नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. अं, स्वप्न MBBS दोन हजार पंचवीस या सदराखाली आपण आता नीट युजीच्या एक्झामच्या एकदम शेवटच्या टप्प्यावरती आलेलो आहोत. जसं की दोन हजार पंचवीसचे नीटचे ॲडमिट कार्ड आज रिलीज झालेले आहेत आणि विद्यार्थ्यांना जे काही चार दिवसापूर्वी सिटी सेंटर इन्फॉर्मेशनमध्ये ज्यांच्या सिटी कळल्या होत्या, आता त्यांना एकदम परमनंटली त्यांचे सेंटर माहिती झालेले आहेत आणि म्हणजे आपण एक्झामच्या एकदम अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहोत. तीन दिवसावर तुमची एक्झाम आहे विद्यार्थी व पालक मित्र. आज आपण ह्या व्हिडिओ मार्फत चर्चा करणार आहोत की जी काही तुम्हाला ॲडमिट कार्ड आलेले आहेत, तर ॲडमिट कार्ड सोबत काय काय कॅरी करायचंय, त्याच्याबद्दल काय काय इन्स्ट्रक्शन्स आहेत, तुम्हाला सेंटरला कुठल्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तुम्हाला कुठल्या गोष्टी तुमच्यासोबत कॅरी करायच्या आहेत ह्याबद्दल नीट युजीने जे काही ॲडमिट कार्ड, एन टी एने जे काही ॲडमिट कार्ड NEET UG पंचवीस साठी जे रिलीज केलेले आहे त्याच्यावरती त्यांनी एक भली मोठी अशी इन्स्ट्रक्शन लिस्ट दिलेली आहे. आपण त्या इन्स्ट्रक्शन लिस्ट बद्दल आज चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढची जी काही प्रोसेस आहे आम्ही त्याची जी काही माहिती आहे आम्ही डे टू डे आमच्या युट्यूब चॅनलवर टाकतो. तुम्ही सबस्क्राईब केलं, बेल आयकॉनच्या बटनला क्लिक केलं तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल, तुम्हाला त्याची माहिती तुमच्यापर्यंत भेटून जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला विद्यार्थी मित्र, आज आपण चर्चा करूयात की म्हणजे या टॉपिकवर चर्चा करणार आहोत की नीट ॲडमिट कार्ड जे आलेले आहेत तर कुठल्या गोष्टी तुम्ही पाळायच्यात, कुठल्या गोष्टी नाही पाळायच्यात, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. तर विद्यार्थी पालक मित्र, कालची जी काही एन टी एने त्यांची एक नोटीसमध्ये लिंक दिली, ती लिंकमध्ये तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड आले असतील. अपेक्षा करतो की सगळ्या विद्यार्थ्यांना आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेतले असतील, त्यांना आपापले सेंटर माहिती झाले असतील. तीन पेजचं ॲडमिट कार्ड आहे विद्यार्थी पालक मित्र, आणि प्रत्येक पेजवर काय काय तुम्हाला इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत ते तुम्ही पाहून घ्यायचे आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही काय करायचं की तुमचं जे काही ॲडमिट कार्ड जे की तुम्ही डाउनलोड केलेलं असेल त्यामध्ये सर्वप्रथम पहा तर फोटो आपलाच आहे का, सिग्नेचर आपलीच आहे का, नाव स्पेलिंग वगैरे आपलं बघा, जन्मतारीख बघा. हा झाला तुमचा एक कॉमन पार्ट झाला. त्याखाली तुमच्या त्याच्या खाली जो काही कॉलम आहे त्या कॉलममध्ये त्यांनी क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. त्यामध्ये तुमचं सेंटर दिलेलं आहे, सेंटरचा ऍड्रेस दिलेला आहे, तुमची रिपोर्टिंग टाइम दिलेली आहे, क्लोजिंग गेट टाइम दिलेला आहे. तर रिपोर्टिंग टाइम मध्ये काय सांगता आहे की तुम्ही सकाळी अकरा वाजे अकरा वाजता तुम्ही ऍटलिस्ट अकरा वाजल्यापासून विद्यार्थी सेंटरमध्ये सोडतील असं त्यांनी एक तिथं लिहून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अकरा वाजेपर्यंत तुम्ही सेंटरला पोहोचायचं आहे. क्लोजिंग गेट आहे दीड, दीडच्या नंतर म्हणजे एक वाजून तीस मिनिटाच्या नंतर कुणीही तिथं गेलं तरी तुम्हाला त्यामध्ये सेंटरमध्ये सोडलं जाणार नाही. एक्झाम टाइम दोन ते पाच या तीन घंट्याचा आहे, एकशे ऐंशी मिनिटाचा आहे. त्यामुळे दीड दीड पर्यंत तुमचं सेंटर तुम्हाला गेट सेंटरचं गेट बंद केलं जाईल. अकराच्या नंतर विद्यार्थी तर सोडायला चालू केले जातील. त्यानंतर त्याच पेजवरती तुम्ही पाहिलं गेलं तर खाली तीन बॉक्स दिलेले आहेत. तर लेफ्ट साईडच्या बॉक्समध्ये जसं आहे की कॅन्डिडेटचा फोटो आहे, तर फोटो कुठला चिटकवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, जो तुम्ही नीटचा फॉर्म भरताना जो काही पासपोर्ट साईजचा फोटो भरलेला आहे दिलेला आहे तोच फोटो तिथं चिटकवायचा आहे. बॉक्सच्या थोडाफार बाहेर गेला तरी काही हरकत नाही. मधल्या बॉक्समध्ये तुम्हाला लेफ्ट हँड थंब म्हणजे एकाच बोटाचा तुमचा जो थंब आहे तो तुम्ही तिथं पेस्ट करून जायचा, आडव्या म्हणजे आडवा असा एक थंब करून जायचा आहे. आणि तिसऱ्यामध्ये आहे कॅन्डिडेटची सिग्नेचर. तर ही सिग्नेचर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तिथं करायची नाही, घरी करायची नाही. ही तुमची जी काही सिग्नेचर आहे सेंटरवरती इन्व्हिजिलेटरचा समोर असेल, जे काही तुमचे तिथं इन्स्ट्रक्शन इन्व्हिजिलेटर असतात त्यांच्या समोर तुम्हाला करणं आहे. हे आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, पण आता ही जी काही नवीन त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे त्याबद्दल आपण बोलत आहोत. जसं की तुम्ही आता मी तुम्हाला एक एका विद्यार्थ्याचं ऍडमिट कार्ड दाखवत आहे. इथं तुमचा पासपोर्ट साईज फोटो घ्यायचा आहे. इथं तुमचा लेफ्ट हँड थंब जो आहे तो असा आला पाहिजे, म्हणजे बॉक्सच्या बाहेर नाही गेला पाहिजे. आणि इथं तुमची जी सिग्नेचर आहे ही सिग्नेचर तुम्ही कुठं करायची आहे तर ती तुम्ही सेंटर हॉलमध्ये करायची आहे. त्यानंतर आपण दुसरं पेज जर घेतलं तर दुसऱ्या पेजवरती तुम्हाला इथं दाखवलेलं आहे की इथं तुमचा पोस्टकार्ड साईज फोटो आला पाहिजे. पोस्टकार्ड साईज फोटो थोडा वरती सरकला काय आणि खाली सरकला काही असं काही हरकत नाही, पण तुम्ही पोस्टकार्ड फोटो कुठला चिटकवायचा आहे, जो तुम्ही नीटचा फॉर्म भरलेला होता त्यावेळेसच चिटकवायचा आहे. त्याच्या खाली काय आहे, इन्व्हिजिलेटरची साईन आहे. हे तिथं तुम्ही तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्या तुमच्या एक्झाम सेंटर हॉलमध्ये ते करतील. आणि त्याच्या बाजूलाच एक दुसरा जो बॉक्स आहे तो तिथं पण आहे स्टुडंटची सिग्नेचर. तर ही सिग्नेचर कुठं करायची, तिथंच करायचं. तर सिग्नेचर कोणती करायची, नीटचा फॉर्म भरताना तुम्ही जी सिग्नेचर अपलोड केलेली आहे तुमच्या ऍडमिट कार्डवर जी दाखवत आहे ती सिग्नेचर तुम्ही तिथं हॉलमध्ये करायची आहे. हे झाले यांचे ऍडमिट कार्डचे ही दोन दोन तीन जे काही महत्वाचे पॉईंट आहेत हे झाले. याच्यानंतर त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्या इन्स्ट्रक्शन बद्दल आपण आज चर्चा करणार आहोत की कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत, कुठल्या गोष्टी नाही करायला पाहिजेत. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्र, विद्यार्थी आणि पालक मित्र, तुम्हाला जे काही तुमचं ऍडमिट कार्ड आलेलं आहे त्याची एक प्रिंट काढा. तसं पाहिलं तर कलर प्रिंट कंपल्सरी आहे अशी कुठलीच गोष्ट नाही. तुम्ही प्रिंट काढा, कलर प्रिंट जरी काढली तरी काही हरकत नाही. ती प्रिंट काढून तुमच्या ते एक पीडीएफ सेव्ह करा, जेणेकरून आपल्याला पुढे ऍडमिशनच्या प्रोसेस वेळेस पण तुम्हाला ते त्याची पीडीएफ लागते. त्यामुळं ही जी काही याची कलर प्रिंट आहे, फोटो चिटकवणं वगैरे, लेफ्ट थंब जे आहे ते घेणं, त्याच्यानंतर ही कॅरी करणं खूप मस्त आहे. तुमच्याकडे याची एक ओरिजिनल कॉपी तुम्ही एक्झाम सेंटरला जाताना तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला ड्रेस कोड बद्दल मी अगोदरच सांगितलेलं आहे. याच्यात पण त्यांनी इन्स्ट्रक्शन मध्ये ड्रेस कोड दिलेले आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकारची ड्रेस कोडच्या व्यतिरिक्त कुठली गोष्ट तुम्हाला कॅरी करता येणार नाही. याच्यासोबत अजून काय घ्यायचं आहे तर तुम्ही अजून एक म्हणजे जो स्टिक केलेला पासपोर्ट फोटो आणि फोर फोर बाय सिक्सचा जो काही पोस्टकार्ड साईज फोटो आहे तो तो जो तुम्ही तो पेस्ट केला त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही एक पासपोर्ट साईज फोटो एक सोबत ठेवावा आणि एक पोस्टकार्ड साईज फोटो ठेवा. पोस्टकार्ड फोटो लागत नाही, पण सोबत असला तर काही हरकत नाही. इन केस काही जर इमर्जन्सी झालं तर लागलं तर काही हरकत नाही. त्याच्यानंतर तुम्ही अजून कार्य काय करायचं आहे, तर तुमचं Aadhaar card, original Aadhaar card carry करणं हे खूप मस्ट आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन ऑथेंटिकेशनच्या वेळेस दुसरं काही डॉक्युमेंट दिलेलं असेल ते पण डॉक्युमेंट कॅरी करणं गरजेचं आहे. बाकी जे काही जे दुसरे डॉक्युमेंट ओरिजिनल असतील, सपोज एखाद्या डॉक्युमेंटला काही तुम्हाला प्रॉब्लेम झाला तर तुमच्यासोबत तुमचे पॅरेंट्स असतील तर त्यांच्यासोबत कुठले डॉक्युमेंट तुम्ही कॅरी करायचे आहेत, तर तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल, वोटर I D असेल, सॉरी इलेक्शन कार्ड म्हणजे वोटर I D असेल, त्याच्यानंतर तुमचा पासपोर्ट असेल, हे तुमच्या पॅरेंट्सकडे ठेवा. इन केस काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही गेटला येऊन ते रिसिव्ह करू शकता बिफोर टू ओ क्लॉक, बरोबर. तर त्याच्यानंतर हे चार हे तीन चार डॉक्युमेंट्स तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी पाण्याची बॉटल वगैरे जी काही न्यायची आहे तर ती पाण्याची बॉटल तुम्ही स्वतःची ट्रान्सपरंट कॅरी करू शकता. ट्रान्सपरंट म्हणजे काय, एक प्लास्टिकची बॉटल घ्या, ती आरपार दिसली पाहिजे, ट्रान्सपरंट पाहिजे, त्याला कुठलं स्टिकर वगैरे नसलं पाहिजे. हे तुम्ही कॅरी करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी काही तीन पेजचं जे काही तुमचं ऍडमिट कार्ड आहे ते सोबत नेणंच नेणं आहे. त्याबरोबर तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला जी काही ज्या विद्यार्थ्यांनी पीडब्ल्यू डी मध्ये क्लेम केलेला आहे, म्हणजे अपंगचा रिझर्वेशन क्लेम केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी जिल्हा रुग्णालयातले जे काही सिव्हिल सर्जनचं त्यांच्याकडं जे अपंगाचं ओरिजिनल सर्टिफिकेट आहे ते घ्यायचं आहे. दुसरं म्हणजे मदतनीस म्हणजे स्क्राईब ज्यांना कोणी सांगितलं असेल की आम्हाला स्क्राईब पाहिजे आहे, अशा विद्यार्थ्यांनी थोडं लवकर पोहोचून तिथं तुमची पूर्ण प्रोसेस करून घेणं गरजेचं आहे. त्यांचेही डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं, ओरिजिनल असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी काही पाण्याची बॉटलचं सांगितलं, तुम्हाला डॉक्युमेंटचं सांगितलं, ड्रेस कोडचं तरी सांगितलंच आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण जे त्यांनी हे इन्स्ट्रक्शन सांगितलेले त्या इन्स्ट्रक्शन बद्दल तुम्हाला सांगितलं. बॉल पेन तुम्हाला तिथं सेंटरवर दिला जाईल, तुम्ही तुमच्या वेळेत तिथं पोहोचा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तीन चार दिवस आधी जी काही ऍडमिट ऍडमिट कार्डवर तुमचे सेंटर आले, तुमच्या पालकांना सांगून एक दिवस, ज्यांना ज्यांना जवळचे असतील तरी त्यांनी एक दिवस अगोदर जाऊन सेंटर पाहून यावं, किती दूर आहे ट्रॅफिक, कारण की त्या दिवशी ट्रॅफिक वगैरेचा इश्यू येऊ शकतो. म्हणून आपण एक दिवस अगोदर प्रायर सिटी जे काही सेंटर आहे त्या सेंटरला जाऊन सेंटरला व्हिजिट करा. जे पालक दुरून तिथं कुठं मुक्कामी जाणार असतील तर अशा ठिकाणी त्यांनी रूम्स लॉज घ्या की जिथनं आपल्याला सेंटरला लवकरात लवकर पोहोचू शकतो. अशा पद्धतीने एक दिवस आधीच पालकांनी ह्या सगळ्या प्रोसेस कंप्लीट कराव्या. तर विद्यार्थी पालक मित्र, आपण या नीट युजीच्या एकदम शेवटच्या टप्प्यावरती आलेलो आहोत. आज तीन चार दिवसानंतर तुमची एक्झाम आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी त्यांच्या एक्झामसाठी खूप शुभेच्छा देतो. पालकांनाही सांगतो की जे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत ते फॉलो करा. एन टी एने तुम्ही तुमच्या पाल्याच्या सेंटरला एक दिवस अगोदर बोला, अगोदर जाऊन व्हिजिट करा. हे मी सार वारंवार याच्यासाठी सांगतो आहे की त्या दिवशी कुठलीही धांदल उडू नये. काही काही वेळेस सेंटर एकाच सेंटर दोन नावाचे असतात सिटीमध्ये, तर त्यामुळे आपलं प्रॉपर सेंटर बघून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये जी काही आपल्याला ही माहिती आहे, तर ह्या माहितीमध्ये आपण हे सांगितलं की एन टी एने ॲडमिट कार्डवर जे काही इन्स्ट्रक्शन दिले आहेत त्याबद्दल आपण फॉलो केलेले आहेत आणि त्या काय कुठल्या फॉलो करायचे आहेत ते एक सांगितलं आहे. ज्यांनी म्हणजे त्यांचं जे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत, एन टी एने अगोदर सांगितले, ड्रेस कोड दिलेले आहेत, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही गोष्टीचं विद्यार्थ्यांनी पालकांनी कुठल्याही गोष्टी करू नये, जेणेकरून विद्यार्थ्याला आपल्या त्रास होईल किंवा विद्यार्थ्याला स्वतःला त्रास होईल. तर विद्यार्थी पालक मित्र, आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. मी अपेक्षा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आमची पेड काउन्सिलिंग चालू झाली आहे. ज्यांना कोणाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन करू शकता. हा व्हिडिओ किंवा याच्या अगोदरच्या व्हिडिओबद्दल कोणाला काही क्वेश्चन्स असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही नंबर असतील आहेत आमचे, त्याच्यावरती तुम्ही फोन करून तुम्ही कुठल्याही निसंकोच विचारू शकता. तुम्ही सकाळी नऊ ते संध्याकाळी अकरा पर्यंत कधीही फोन करू शकता. आणि अपेक्षा करतो की तुमच्या पाल्याचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होईल. तुमच्या चेहऱ्यावरती हसू हे पाच तारखेला किंवा चार तारखेला आन्सर की आल्यानंतर नक्कीच दिसेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आजच्या व्हिडिओला थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.